मी विक्रमसिंह मोहनराव पवार, मी कराडा तालुका, जिल्हा सातारावरून या संघटनेचा, आमच्या आपले सरकार सेवा केंद्र तज्ज्ञ ब्लॉक व्यवस्थापक या संघटनेचा कार्याध्यक्ष या पदावरती काम करतोय आणि गेले 8-10 महिन्यापासून आम्ही या सर्व गोष्टींमध्ये अगदी शेवटच्या टोकांपर्यंत प्रयत्न करत राहतोय आणि करणार आहोत.
आपण सध्या नागपूरला आहात आणि नागपूरला शीतकालीन सत्र सुरू आहे. आपण यशवंत स्टेडियमला आमरण उपोषण ठेवलेलं आहे, त्याचं कारण काय?
मॅडम, आम्ही गेले 13 वर्षापासून या राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या धोरणात्मक योजना ज्या असतात त्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र नावाच्या या प्रोजेक्टमध्ये गेली 13 वर्ष झालं काम करतोय. जसं की ग्रामपंचायतला ऑपरेटर असतात, त्यांच्यावरती आम्ही जे पंचायत समितीला प्रत्येकी एक तालुका व्यवस्थापक पद असतं आणि जिल्ह्याला एक जिल्हा व्यवस्थापक पद असतं. यामध्ये गेले 13 वर्ष झालं आम्ही काम करतोय, सातत्यानं काम करतोय. यामध्ये आम्हाला कंपनीच्या मार्फत आमच्या नेमणूक केल्या जातात, परंतु गेल्या 6 महिन्यापासून हा प्रोजेक्ट ज्या CSC कंपनीकडे होता त्या कंपनीचा करार संपल्यानंतर ज्या दुसऱ्या कंपन्या नेमण्या गेल्या त्या दुसऱ्या कंपनीमध्ये आम्ही गेले 13 वर्ष झाल्या काम करत, सातत्यानं काम करत असून अजूनही कार्यरत असून सुद्धा गेल्या महिन्यापासून काहीतरी ठराविक नवीन लोकांना ऑर्डर दिल्या जात आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणावरून डावललं जात आहे, त्या नवीन लोकांना नियुक्त केलं जात आहे आणि आम्ही गेले 13 वर्ष झाले काम करून सुद्धा आम्हाला या पदांवरून डावललं जात आहे. म्हणून हा उपोषण आम्ही गेले 6 ते 8 महिने झालं राज्यामध्ये आपण मंत्रालयामध्ये जाऊन विविध मंत्र्यांच्या भेट घेतल्या, सेक्रेटरी साहेब असतात त्यांना भेटून निवेदन दिले, बरेच वेळा भेटून आलो, तरी पण आम्हाला सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे आज आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला की आमच्या ज्या संघटनेच्या राज्याध्यक्ष आहेत स्नेहल कांतीलाल पटेल, त्या स्वतः गेल्या 16 तारखेपासून अन्न आणि पाणी त्याग करून या ठिकाणी आजचा तिसऱ्या दिवशी सुद्धा त्या उपोषणावरती ठाम आहेत.
आपण इथे जे उपोषण ठेवलेले आहे, आमरण उपोषण, इथे आतापर्यंत ती 16 तारखेपासून सुरू आहे. आतापर्यंत किती मंत्री आमदार येऊन गेलेले आहे आपल्या भेटीला?
आतापर्यंत 3 मंत्री, सॉरी, 3 आमदार येऊन गेले. त्यामध्ये आता काही वेळापूर्वीच राज्यमंत्री जसवाल साहेब आले होते. ते जसवाल साहेबांनी पूर्ण आमचा प्रकल्प काय आहे आणि तो प्रकल्प गेले कित्येक दिवसापासून राबवला जातोय ह्याच्या संपूर्ण पार्श्वभूमीपर्यंत गेले, जो की 19 सप्टेंबर 2024ला आमचा या प्रकल्पाचा नवीन GR जो निघालेला आहे शासनाचा, त्यामध्ये रेलटेल आणि ITI या दोन कंपन्यांना जो या प्रोजेक्टचा भाग बनवलेला आहे, त्या तो सुद्धा GR साहेबांनी आत्ता तपासून बघितला. साहेबांचं असं म्हणणं आहे की नवीन आउटसोर्सिंग ज्या कंपन्या मध्ये आम्हाला घेतलं जात आहे, त्या कंपन्यांमार्फत ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं जात आहे ती लोक नवीन नवीन लोक भरतात. यामध्ये कुठेतरी थोडाफार इकडचा तिकडचा भाग असू शकतो. तर त्या खोलापर्यंतची आत्ता साहेबांशी आमच्या चर्चा झाली आणि साहेबांनी स्वतः आम्हाला 2 दिवसांमध्ये तुमचा निर्णय तडीस लावतो म्हणून असं आश्वासन सुद्धा आत्ता दिलेलं आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगता की जयस्वाल सर आले राज्यमंत्री आणि तुम्हाला आश्वासन दिले, तुम्हाला काय वाटते की प्रत्येक वेळेस ते शीतकालीन सत्र राहतात आणि भरपूर आंदोलन राहतात, त्यांची अजूनपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही आणि यावेळेस मंत्रिमंडळ विस्तार बसलेला नाही आहे, वाटपही झालेलं नाही का, भरपूर असे आमदार आहे ते नाराज आहेत, ते आपल्या घरी रिटर्न गेलेले आहे. तुम्हाला काय वाटते, अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मागण्या पूर्ण होतील काय?
आता जसवाल साहेबांनी ते सांगितलं की मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही, खातेवाटप झाले नसल्यामुळे आपल्याला या उपोषणाच्या माध्यमातून तुम्हाला ज्या मागण्या तुमच्या मान्य व्हायला पाहिजेत त्याला थोडासा विलंब लागू शकतो. परंतु जसवाल साहेबांनी आम्हाला एक शेवटी आश्वस्त करून गेले की मी तुमची CM साहेबांशी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी भेट घालून नक्की देतो. या एका आशेवरती आम्ही आहे असं ठाम राहिलोय उपोषणावर.
माझा आणखी एक प्रश्न होता, जसं आता पटेल ताई जी आहे आमरण उपोषणावर आहे, तिने अजूनपर्यंत पाणी सुद्धा घेतलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये जर समजा तिच्या जीवाला धोका झाला, अशा परिस्थितीमध्ये तुमची समोरची भूमिका काय राहील?
या परिस्थितीमध्ये मॅडमनी जो उपोषणाचा निर्णय घेतला, या परिस्थितीमध्ये जर मॅडमना काही जीवाचं बरं वाईट झालं तर त्यास सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असेल.
प्रशासन. आणि जर समजा तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या 2-3 दिवसानंतर, तर तुमची समोरची भूमिका काय राहील?
आम्ही याच ठिकाणी पडून राहू, आमचं उपोषण चालूच राहणार आहे.
सर, आपण इथे आमरण उपोषण केलेलं आहे, सुरू आहे, इथे कधीपासून सुरू आहे आणि त्याच्या मागे काय कारण आहे?
नमस्कार मॅडम, मी पहिल्यांदा नांदेड जिल्ह्यावरून आलोय. एक तालुका व्यवस्थापक आहे. महाराष्ट्रातून इथं प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून इथं तालुका व्यवस्थापक आलेले आहेत आणि मागील 6 महिन्यापासून जो काही आमचा संघर्ष चालू आहे त्या संघर्षाचं कुठंतरी आम्हाला यश मिळत नव्हतं आणि शासन आम्हाला कुठंतरी लक्ष देत नव्हतं. यामुळं आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलंय. आज आमच्या जे संघटनेच्या राज्याध्यक्ष मॅडम आहेत स्नेहल कांतीलाल पटेल, या मागील 3 दिवसापासून बिना पाणी बिना अन्नाच्या आहेत आणि त्यांची आज प्रकृती एकदम अशी टोकाची प्रकृती आहे जी की त्यांचा उद्या काहीही होऊ शकतं. आज थंडीचे दिवस आहेत. आम्हाला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की आमचा अंत न पाहता आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. जर काही आमच्या जीवाला जीवितहानी झाली आमच्या याच्या, तर आम्ही मॅडम तर एकच नाही तर आमच्यातले 20-25 जण अजून आत्महत्या करण्यास प्रवृत्त होऊ, ही आम्हाला याच्यामुळं असं वाटतंय, कारण आम्हाला 6 महिन्यापासून मागील आम्हाला मानधन नाही. 6 महिन्यापासून आमचे सर्व परिवार रस्त्यावर आलेले आहेत आणि आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला दुसरा कुठलाही पर्याय राहणार नाही. त्यामुळे शासनाला आम्ही शांततेच्या मार्गाने करतोय. शासनाला एवढीच विनंती आहे की शांततेच्या मार्गाने करतोय तर आम्हाला शांततेच्या मार्गाने आम्हाला हा न्याय मिळवून द्यावा, एवढीच विनंती आहे.
ग्रामपंचायतचे तालुका स्तरावरचे जे बीएमएम आहे त्यांचा विषय मी समजून घेतला. कॉन्ट्रॅक्टर, आउटसोर्सिंगचे कॉन्ट्रॅक्टर दरवेळेस जर नवीन नियुक्ती केली तर जे जुने काम करणारे लोक आहेत त्यांचं एक्सप्लॉयटेशन होईल. नवीन नियुक्ती करताना त्यांच्यापासून आर्थिक मोबदला घेण्याची देखील दाट शक्यता आहे. ही बाब लक्षात घेता ही बाब मी माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या लक्षात आणून देतो आणि त्यासोबतच जेवढे आउटसोर्सिंगचे बाह्यस्त्रोताचे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते कॉन्ट्रॅक्टर बदलत राहतात, परंतु मूळ काम करणारा अनुभवी माणूस त्या ठिकाणी असतो आणि हे लोक 10-10, 12-12 वर्षापासून काम करून राहिले आहे. त्यामुळे या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे. एखादा दुसरा माणूस अपवाद म्हणून जर काम करत नसेल तर त्याला बदलण्यास हरकत नाही, पण सरसकट सर्वांना जर बदलण्यात आलं तर एक नवीन एक्सप्लॉयटेशन समाजातील एका वर्गाचा सुरू होईल, ते कुठल्याही परिस्थितीत योग्य नाही. हे बाब मी <coughs> माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या लक्षात आणून देतो. खाते वाटप झाल्यानंतर जे नवीन ग्रामविकास मंत्री येतील त्यांच्याशी संवाद करून या संदर्भामध्ये योग्य तो मार्ग काढेल.